दिसतं या ठिकाणी वरडा नावाचं तोंड दिसतं. कोणा कोणाला तोंड द्यायचं येणं.
आणि लक्षात घ्या प्रेक्षक वर्ग, तुमच्यामुळे जर ती गाडी लागली त्या गाडीला निकाल मिळणार नाही. आणि या ठिकाणी 18 गाड्या सुटल्या, 20 सुटला या मैदानातला, 20 पळतोय, 20 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे मथुर आणि लखन आहे, अलीकडे बादल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते, मथुर आणि लखनची गाडी अतिशय सुंदर. आता निकाली पंच या बैलगाडी मालकाचं म्हणणं काय बघा. निकाली पंच या बैलगाडी मालकाचा अवकाश पुढे बघा प्रवीण शेठ, तो का प्रवीण शेठ आहेत पुढं, जावा ती प्रवीण शेठकडं जावा, ते काय म्हणतात त्यांचं म्हणणं आहे का.
या ठिकाणी मगाशी 18.